मध्ये आज मी सिद्धटेक या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी अष्टविनायकापैकी एक असं महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र आहे सिद्धटेक. 3 नंबरचे गणपतीचे हे देवस्थान आहे. आज आपण इथले ट्रस्टी आहेत, पुजारी म्हणून ते काम करतात काका, त्यांची आज आपण थोडक्यात या सिद्धटेकच्या ठिकाणी जे गणपतीची जी रूपरेषा म्हणजे पूजा कशी चालती, तिथले आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवरती कसे कसे इथले रूपरेषा चालते ते आज त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ. काका, मला तुम्ही सांगा की आषाढी वारीचा आज शेवटचा दिवस आहे, की एक महिन्यापासून कशी रूपरेषा चालली आणि इथले संस्थानाचं कसं कामकाज चाललं, मला थोडक्यात एवढं सांगा.
सॉरी, आपण जे विचारताय आषाढी वारी पांडुरंगाची आणि हे जे मंदिर आहे हे अष्टविनायकापैकी उजव्या सोंडी सगळ्यात महत्त्वाचं सिद्धटेकचं मंदिर. या ठिकाणी आपल्याला गणपतीविषयी माहिती, आषाढी वारीचा आणि याचा काही संबंध आहे. तर आपण आता ह्या ज्या गणपतीचं दर्शन घेतलं, हा पूर्ण अष्टविनायकात सगळ्यात महत्त्वाचा उजव्या सोंडी सिद्धटेकचा सिद्धिविनायक. आणि ह्याची कथा जर आपल्याला ऐकायची असेल तर थोडक्यात सांगतो. ज्यावेळी पूर्ण पृथ्वीवर मधु आणि कैटभ या दोन दैत्यांचं प्राबल्य म्हणजे युद्ध माजलं होतं, त्यावेळी विष्णूने या ठिकाणी टेकडीवर बसून अनुष्ठान केलं, म्हणून गावाचं नाव सिद्धटेक. विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि या ठिकाणी गणपती प्रगट झाले, म्हणून गणपतीचं नाव सिद्धिविनायक. अष्टविनायका एवढी एकच मूर्ती उजव्या सोंडी. मूर्तीच्या डोळ्यात माणिक असून बेंबीत हिरा आहे, परंतु शेंद्राचं मार्जन होत असल्यामुळे ते आपणास दिसू शकत नाही. मूर्ती ज्या गाभाऱ्यात आहे ते कोणी बांधलं त्याचा इतिहास उपलब्ध नाही. आपण ज्या ठिकाणी दर्शनाला उभं राहतो तो गाभारा अहिल्याबाई होळकरांनी बांधला. तर बाहेरील सभामंडप हा चिंचवड देवस्थान आणि गावकरी भक्त मंडळी यांच्या संयोगाने झाला. या ठिकाणी सकाळी 6 वाजता पहिली पूजा होते, दुपारी 12 वाजता महापूजा होते, संध्याकाळी 8 वाजता तिसरी पूजा होते, रात्री 9 वाजता मंदिराची शेजारती होऊन पूर्ण मंदिर बंद होतं. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण गावाला ज्या टेकडीत मूर्ती निघाली त्या पूर्ण टेकडीला 1 किलोमीटरची एक प्रदक्षिणा आहे. असं जो कोणी 1, 3, 5 घाली त्याच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असा आज भाविकांना अनुभव आहे. या ठिकाणी भाद्रपद मास आणि माघ मास अशा दोन यात्रा 5 दिवसाच्या भरल्या जातात. ज्याप्रमाणे आषाढी कार्तिक एकादशी पंढरपूरला होते, तशी सिद्धटेकला भाद्रपद आणि माघ गणेश जयंती हे कार्यक्रम होतात. जेवढी माहिती आपण देऊ शकलो तेवढी दिली. मंगलमूर्ती.
मोरया.